आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बीड जिल्ह्यातल्या मसाजोग या गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना तातडीनं अटक करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी उद्या 4 जानेवारी रोजी परभणीमध्ये सर्वपक्षीय, सर्वजातीय व सर्वधर्मीय मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयापासून हा मोर्चा निघणार असून महाराणा प्रताप चौक, शनी मंदिर, नानलपेठ कॉर्नर, छत्रपती शिवाजी चौक, गांधी पार्क, नारायण चाळ मार्गे महात्मा फुले पुतळा येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात या मोर्चाचा समारोप होईल. या मोर्चामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय तसंच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार संदीप क्षीरसागर, ज्योती मेटे, त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार उपस्थित राहणार आहेत. याबाबत परभणीमध्ये व्यापक अशी बैठक घेण्यात आली आहे. या मूक मोर्चामध्ये परभणी जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व जाती धर्मातील बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन सर्व पक्ष संघटना, मित्रमंडळ व सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी व हिंगोली या दोन जिल्ह्यासाठी भाविकांसाठी परभणी इथं 2 दिवसीय तबलिगी इज्तेमाचं आयोजन 1 व 2 जानेवारी रोजी करण्यात आलं. कुराण आणि प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी दिलेल्या शिकवणीसह संदेशाचे अनेक मुस्लिम बांधवांना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. एकमेकांविषयी प्रेम व सलोख्याचं नातं ठेवत एक दुसऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. सदरील इज्तिमामध्ये तबलिगी जमातचे अध्यक्ष मौलाना सय्यद महमूद अली यांनी रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी सामूहिक दुवा केल्यानंतर इज्तेमाचा समारोप करण्यात आला. परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील नागरिकांसाठी सुमारे 80 एकरवर या इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी फजरच्या नमाजनंतर इज्तेमाला सुरुवात झाली. विशेषतः विविध मौलवींनी विविध विषयात मोलाचं मार्गदर्शन केलं. तर दुसऱ्या सत्रामध्ये जोहरच्या नमाजनंतरच्या सत्रामध्ये उलमा निशिस्त मौलाना मुफ्ती शफीक व मौलाना फुरखान खासमी, मौलाना महमूद अली आदींनी मार्गदर्शन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अनिल गोरे, बंडू मेहत्रे, रामेश्वर आवरगंड, स्नेहल हरकळ, रानूबाई मायमोळ, नंदा राठोड, विद्या जोंधळे, प्रभा हटकर, मुमताज शेख, सुरेश काळे, राजू शिंदे, पंजाब पतंगे, सोनपसारे, विजय काळे, अरविंद देशमुख, संजय कदम, सुदाम तुपसुंदर, अनिल पुरी, सोनाजी अवचार आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी साऊ फातेमा जिजाऊ महोत्सव साजरा करत 3 जानेवारी रोजी महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ सावता परिषद परभणीच्या वतीनं मोफत संविधान मूल्यांकन पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती अतिशय हर्षोल्लासात सावता परिषदेच्या वतीनं साजरी करण्यात आली. यामध्ये सावित्रीबाई फुले, फातेमा शेख आणि जिजामाता या मातांची एकत्रित जयंती निमित्त संविधान मूल्यांकन पुस्तिका वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. विशेष म्हणजे या तिन्ही मातांचा जन्मदिवस एकाच महिन्यात येतो. हा योगायोग किती महान आहे. यामुळं असे उपक्रम सावता परिषद प्रत्येक वर्षी राबवणार असल्याचं कृष्णा कटारे यांनी सांगितलं. यावेळी साहेबराव जाधव, धोंडीराम सातवणे, श्याम रासवे, प्रसाद गोरे, अनिल गोरे, रोहित राऊत, सुमित जाधव, मुंजा हरकळ, सावता रासवे, कुणाल गायकवाड, श्रीहरी भुजबळ आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नियत व्ययानुसार विविध विकास कामं विहित वेळेत पूर्ण होणं आवश्यक आहे. कालावधी कमी असल्यामुळं ज्या विभागाची तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेची कारवाई अद्याप झालेली नाही, त्यांनी तात्काळ कारवाई पूर्ण करून विकास कामं सुरू करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज 3 जानेवारी रोजी जिल्हा वार्षिक योजनेबाबत आढावा बैठक पार पडली. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते. परभणी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं शहरातल्या स्टेडियम संकुलासमोरील राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याजवळ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, माजी अध्यक्ष राजकुमार हट्टेकर, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनुने, विठ्ठलराव वडकुते, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर श्रीखंडे, डिजिटल मीडियाचे राहुल वहिवाळ, संघपाल आडागळे, धनाजी चव्हाण, उत्तम बोरसुरीकर, सुहास पंडित, विजय शिंदे, शैलेश डहाळे आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या वसमत रस्त्यावरील बालाजी आयुर्वेदिक आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. याचवेळी परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्षपदी प्रभू दिपके, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्षपदी शेख इफ्तेखार तर जिल्हा कोषाध्यक्षपदी मोईन खान यांची निवड झाल्याबद्दल त्यांना पुष्पहार आणि पेढा भरून त्यांचं स्वागत करून सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी निखिल गोगलगावकर तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव समिंद्रे, रमेश सोळंके पाटील रुमनेकर तसंच बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचे मुख्य संचालक डॉक्टर गोविंद कामठे आदींसह नागरिकांची उपस्थिती होती.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या 90व्या वर्षपूर्तीनिमित्त लीड बँकेच्या वतीनं स्नेह वृद्धाश्रमात 2 जानेवारी रोजी कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते वृद्धाश्रम परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय व्यवस्थापक सम्राट पुरकायस्थ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे प्रमुख जिल्हाधिकारी राजेंद्र कनिशेट्टी, लीड बँकेचे मुख्य व्यवस्थापक उदय एस कुलकर्णी, वृद्धाश्रमाच्या प्रभारी सुनीता आहिरे, RCTचे जितेंद्र सिंह कुशवाह आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, नायब तहसीलदार शीतल कछवे, प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिंगारे व इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता आणि गरजू घटकांचे प्रलंबित प्रश्न व समस्या व अडचणी दूर करून पारदर्शक कारभार करणं आवश्यक आहे. तसंच विकासाच्या दृष्टीनं आपला मतदारसंघ राज्यात अग्रेसर करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी म्हणून आपली ती नैतिक जबाबदारी देखील असल्यामुळं स्थानिक प्रशासनानं लोकाभिमुख कारभार करून सुलभता आणावी, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुटे यांनी केलं. गंगाखेडच्या संत जनाबाई महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित प्रशासकीय आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार गुटे बोलत होते. यावेळी गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यातील प्रशासकीय समस्या व प्रश्नांचा वस्तुस्थितीचा आढावा आमदार गुटे यांनी घेतला. या बैठकीत मतदारसंघातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित असल्यामुळं सखोल चर्चा झाली. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, तहसीलदार माधव बोथीकर यांच्यासह तिन्ही तालुक्यातल्या प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या मांडवा इथं शारदा महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचं विशेष शिबिर आयोजित करण्यात आलंय. त्यानिमित्तानं आज पशुवैद्यकीय शिबिर संपन्न झालं. यावेळी गौमातेच्या पूजनानं शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सरपंच सोपानराव आरमळ यांची प्रमुख उपस्थिती होती, तर झरी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जगन सोळंके, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानोबा मुंडे आदींची उपस्थिती होती.
यावेळी कृष्णा पारवे, शिवम राऊत, रितेश शिंदे, योगेश शिंदे, ऋषिकेश शिंदे, गंगाधर रसाळ, वसंत सरगर, पंडित चोरमले, ज्ञानेश्वर चव्हाण, ज्ञानेश्वर आरमळ आदींची उपस्थिती. परभणी शहरातल्या स्टेडियम संकुलासमोरील राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याजवळ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे, राम जाधव, शंकर काळे, संतोष इखे, रवी डुबे, मंगेश सोनुने, कृष्णा दासवे, प्रल्हाद आवचार, सुहास पंडित, अजय वाघमारे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या महात्मा फुले विद्यालय गणेशनगर शाखेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. प्रास्ताविक गुलाबराव हरकळ यांनी केलं, तर अध्यक्ष म्हणून पर्यवेक्षक रमेश नाईकवाडे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून लखनसिंह जाधव, शिवाजी गणपूरकर, गुलाब हरकळ, कथाकार राजेंद्र गहाळ, प्रदीप चव्हाण, सुरेश तांबोळे आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषण केली. श्री शिवाजी विधी महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या शिक्षण संचालनालय विभागाच्या संकल्पनेनुसार विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रंथालय आणि माहिती केंद्राच्या वतीनं ग्रंथालयात उपलब्ध असलेलं मराठी व इंग्रजी भाषेतील कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र व अभ्यासक्रमाव्यतिरिक्तच्या वाचनीय साहित्याचे ग्रंथ प्रदर्शन भरण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन विकास समितीचे स्थानिक अध्यक्ष चंद्रशेखर नखाते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर विजय माकणीकर व इतर प्राध्यापकांची उपस्थिती होती. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुहास पंडित, नागसेन बेरजे, दिगंबर खरोडे, सिद्धार्थ लोणकर, राजेश रेंगे, श्रीराम जाधव, विजय मोरे आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातील ताडकळस येथून जवळच असलेल्या मौजे महातपुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 3 जानेवारी रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संतोष मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार सोनकांबळे यांच्या वतीनं महातपुरी येथील जिल्हा परिषद शाळेतील 20 विद्यार्थ्यांना वही पेन देऊन हा उपक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक विष्णुपंत परडे, रामदास खोकले, कुंडलिक सोनकांबळे, सत्यभामा जंगले, कमलबाई मोहिते, पिराजी कस्तुरे, शेषराव मोहिते आदींची उपस्थिती होती. धर्मापुरी पाटी येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के हे अध्यक्षस्थानी तर प्राचार्य शीतल सोनटक्के यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमानिमित्त ज्ञानसाधना सूर सागर संजय यांच्याकडून स्वागत गीत आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित प्रेरक गीतं गाऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे दिला जाणारा यावर्षीचा कैलासवासी यशवंत पाध्ये स्मृती पुरस्कार भूषण मोरे यांना पत्रकारिता क्षेत्रात भरीव आदर्श कार्यासाठी जाहीर करण्यात आला आहे. मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य मुंबईच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. भूषण मोरे मागील 24 वर्षापासून पत्रकारितेत कार्यरत असून या माध्यमातून ते सेवा करत आहेत. ते सध्या परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे समन्वयक आहेत. या निवड झाल्याबद्दल मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिरोडकर यांनी त्यांना पत्र दिलं असून 6 जानेवारी रोजी दर्पण दिनी या पुरस्काराचं वितरण मुंबई इथं होणार आहे. याबद्दल भूषण मोरे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. परभणी शहर महानगरपालिका कार्यालयामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. आयुक्त धैर्यशील जाधव, उपायुक्त बबन तडवी, मुख्य लेखाधिकारी बबन काळदाते, मुख्य लेखापरीक्षक भुतडा, क्रीडाधिकारी राजकुमार जाधव, शिवाजी सरनाईक, अलकेश देशमुख, राजाभाऊ मोरे आदींची उपस्थिती होती. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या भारतातील पहिली महिला प्राध्यापिका, शिक्षण प्रसारक, समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महापालिका कार्यालयासमोर सत्यम दिव्यांग संघटनेकडून साजरी करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुधीर साळवे यांनी सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी सत्यम दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनचरित्र महिला मुक्ती चळवळीसाठी अत्यंत उपयुक्त आणि प्रेरणादायी आहे. शिक्षणाच्या माध्यमातून स्त्रिया या सामाजिक सन्मान प्राप्त झाला आहे, असं प्रतिपादन महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा तथा वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव भावनाताई नखाते यांनी केलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 3 जानेवारी रोजी शांताबाई नखाते विद्यालयात सावित्रीबाई फुले व आदर्श शिक्षक सन्मान समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुजरात राज्यातल्या सुरत महानगरामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय स्तरावरील जिम्नॅस्टिक स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल NVS Marathwada हायस्कूलचा विद्यार्थी आदित्य नितीन खळीकर याचा नूतन विद्या समिती संचलित मराठवाडा हायस्कूल प्रशालेच्या वतीनं 3 जानेवारी रोजी सत्कार करण्यात आला. मराठवाडा हायस्कूलच्या सभागृहात आयोजित केलेल्या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजय जोशी तर प्रमुख उपस्थिती म्हणून अनिल आष्टूरकर, व्यंकटेश तोरंबेकर, अनंत पांडे, बाळकृष्ण कापरे, सूर्यकांत पाटील, शिवाजी आरळकर, सुनील रामपूरकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.